नातं तुटतं का? नमस्कार मित्रांनो, कधी असं झालंय का, एखाद्या व्यक्तीशिवाय एक क्षणही राहवत नव्हतं आणि आज तिच्याशिवाय दिवस निघून जातो, काहीच वाटत नाही? कधी विचार केलाय का, जे नातं सदैव असं वाटत होतं ते अचानक इतकं परकं कसं झालं? नातं तुटताना मोठा आवाज होत नाही, ते हळूच शांत होतं. मेसेज कमी होतात, कॉल थांबतात आणि भावना आतल्या आत मरायला लागतात. एकेकाळी ज्या नावावर हसू यायचं त्याच नावावर आता शांतता येते. आज आपण बोलणार आहोत त्या न बोलल्या जाणाऱ्या भावनांबद्दल, त्या शांततेबद्दल आणि त्या नात्यांबद्दल जी कधी खूप जवळची होती. तर चला बघूया दहा कारणं. नातं तुटण्याचं पहिलं मोठं कारण म्हणजे अपेक्षा. अपेक्षा असणं चुकीचं नाही, पण अवास्तव अपेक्षा नात्याला तोडतात. समोरच्याने आपल्या मनातलं समजावं अशी अपेक्षा ठेवतो. तो आपल्या भावना ओळखेल, आपल्याला वेळ देईल, आपल्यासाठी बदलेल अशी आशा असते. पण जेव्हा त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा मनात नाराजी वाढते. ती नाराजी शब्दात न बोलता मनात साचत जाते आणि साचलेली नाराजी म्हणजे नात्याच्या भिंतीत पडलेली भेग. तो किंवा ती बदलली असं वाटू लागतं. खरं तर बदल माणसात नाही, अपेक्षांमध्ये असतो. आपण प्रेम करतो, पण बदलण्याची अट घालतो. जेव्हा प्रेमावर अटी येतात तेव्हा ते व्यवहार होतं आणि व्यवहारात भावना जखमी होतात. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा अपेक्षा कमी आणि समजूत जास्त असते. जिथे तू माझ्यासाठी काय केलंस पेक्षा मी तुझ्यासाठी काय करू हा विचार असतो. अपेक्षा न बोलल्यामुळे गैरसमज होतात आणि नातं तुटायला सुरुवात होते. दोन. प्रायोरिटी. नातं तुटण्याचं दुसरं कारण म्हणजे प्रायोरिटी बदलणं. सुरुवातीला आपण एकमेकांना वेळ देतो. मग हळूहळू काम, मोबाईल, मित्र, इतर गोष्टी महत्त्वाच्या होतात. समोरचा व्यक्ती वाट पाहत राहतो. मी तुझ्यासाठी महत्त्वाचा महत्त्वाची नाही का, हा प्रश्न मनात येतो. जेव्हा एखादी व्यक्ती सतत दुसऱ्या क्रमांकावर ठेवली जाते तेव्हा तिचं मन दुखावतं. नातं म्हणजे वेळ देणं, लक्ष देणं, उपस्थित राहणं. फक्त पैशांनी किंवा जबाबदाऱ्यांनी नातं टिकत नाही. भावनिक उपस्थितीही तितकीच महत्त्वाची असते. जेव्हा संवाद कमी होतो आणि स्क्रीन टाईम जास्त होतो तेव्हा अंतर वाढतं. हळूहळू सवय होते एकमेकांशिवाय राहायची आणि जिथे सवय होते तिथे गरज संपते. प्रायोरिटी कमी झाली की नातं आपोआप दूर जाऊ लागतं. नंबर तीन. संवादाचा अभाव. नातं तुटण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे संवाद न होणं. बोलणं कमी झालं की समजणंही कमी होतं. मनातल्या गोष्टी न बोलल्यामुळे गैरसमज वाढतात.
तो किंवा ती समजून घेईल असा समज असतो, पण कोणीही मन वाचू शकत नाही. न बोललेली वेदना रागात बदलते, राग शांततेत बदलतो आणि ती शांतता नातं संपवते. लहान सहान गोष्टी मनात ठेवल्या की अंतर वाढतं. नातं टिकवायचं असेल तर बोलणं गरजेचं आहे. बोलताना दोष देणं नव्हे, तर समजावणं महत्त्वाचं आहे. शांत राहणं कधीकधी मोठा धोका असतो, कारण शांततेतच नातं मरतं. नंबर चार, विश्वास कमी होणं. विश्वास एकदा तुटला की पुन्हा जुळणं कठीण असतं. लहान खोटंही मोठा परिणाम करू शकतं. संशय नात्याला आतून पोखरतो. एकदा मनात शंका आली की प्रत्येक गोष्ट चुकीची वाटते. विश्वास नसला की सुरक्षिततेची भावना हरवते. नातं म्हणजे सुरक्षित जागा असायला हवी, पण जिथे सतत भीती आणि शंका असते तिथे मन थकून जातं. विश्वास ठेवणं म्हणजे अंधविश्वास नाही, पण पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा गरजेचा असतो. एक चूक अनेक प्रश्न निर्माण करते आणि प्रश्नांची उत्तरं न मिळाली तर नातं तुटतं. विश्वास टिकवण्यासाठी सातत्य लागते, तो कमवावा लागतो. नसला तर नातं उद्ध्वस्त होतं.
पाच. इगो. इगो म्हणजे मी का पुढे जाऊ हा विचार. माफी मागणं कमीपणा वाटतो. समोरचं चुकलं तरी आपणही हट्ट धरतो. पहिलं तो ती बोलेल अशी वाट पाहिली जाते आणि त्या वाट पाहण्यात अंतर वाढतं. इगो प्रेमापेक्षा मोठा झाला की नातं छोटं होतं. जिंकायचं असतं वाद, पण हरवतो माणूस. स्वतःचा अहंकार जपताना नातं तुटतं. माफी मागणं म्हणजे हार नाही, ते नात्याला जिंकणं असतं. जिथे दोघेही झुकायला तयार नसतात तिथे नातं ताणलं जातं आणि जास्त ताणलं की तुटतं. इगो सोडणं म्हणजे प्रेम जपणं, नाहीतर दोघेही बरोबर असूनही नातं चुकीचं ठरतं. सहा. तुलना. इतरांच्या नात्याशी स्वतःचं नातं तुलना करणं धोकादायक आहे. सोशल मीडियावर दिसणाऱ्या गोष्टी खऱ्या नसतात, पण त्यावरून अपेक्षा वाढतात. तो तिच्यासाठी असं करतो, ती त्याच्यासाठी तसं करते. तुलना केल्याने असमाधान वाढतं, आपलं नातं कमी वाटू लागतं. प्रत्येक नात्याची परिस्थिती वेगळी असते. तुलना म्हणजे नात्याची किंमत कमी करणं. जिथे तुलना असते तिथे कृतज्ञता नसते आणि कृतज्ञता नसली की प्रेम कमी होतं. समोरच्याच्या गुणांपेक्षा दोष दिसू लागतात. हळूहळू समाधान हरवतं आणि नातं ओझं वाटू लागतं. तुलना थांबली की शांतता वाढते, नाहीतर नातं तुटण्याच्या दिशेने जातं. सात. आदर कमी होणं. प्रेम असलं तरी आदर नसेल तर नातं टिकत नाही. एकमेकांच्या मतांना कमी लेखणं, समोरच्याला दुर्लक्षित करणं, सार्वजनिक ठिकाणी अपमान करणं, हे सगळं नातं कमकुवत करतं. आदर म्हणजे फक्त शब्द नव्हे, वागणूक असते. समोरच्याच्या भावनांचा मान ठेवणं गरजेचं आहे.
आदर कमी झाला की प्रेमही कमी होतं. नातं फक्त सवयीवर चालू राहतं, पण मनातून तुटलेलं असतं. जिथे सन्मान नाही तिथे सुरक्षितता नाही आणि जिथे सुरक्षितता नाही तिथे प्रेम राहत नाही. आदर हा पाया आहे. पाया कमकुवत झाला की घर कोसळतं. नातंही तसंच कोसळतं. आठ. वेळ न देणं. वेळ ही नात्याची गुंतवणूक आहे. वेळ न दिला तर नातं कोरडं होतं. कामाच्या नावाखाली दुर्लक्ष वाढतं. एकत्र बसणं, बोलणं, हसणं कमी होतं. नातं फक्त जबाबदाऱ्यांवर चालतं. भावना बाजूला पडतात. वेळ न दिल्यामुळे जवळ असूनही दूर वाटतं. समोरचा व्यक्ती एकटा वाटू लागतो. एकटेपणातून नाराजी जन्माला येते. नाराजी रागात बदलते आणि राग अंतर वाढवतो. वेळ म्हणजे फक्त उपस्थिती नाही, तर मनानेही उपस्थित राहणं आहे. वेळ न दिला की नातं हळूहळू सुकतं आणि शेवटी तुटतं. नऊ. माफ न करणं. प्रत्येक माणूस चुकतो, पण त्या चुका कायम मनात ठेवणं घातक आहे. जुने वाद पुन्हा पुन्हा काढले जातात. माफ केल्याचं सांगितलं जातं, पण मनात राग जपला जातो. जुन्या जखमा भरू दिल्या जात नाहीत. माफी म्हणजे विसरणं नाही, तर पुढे जाण्याचा निर्णय असतो. जेव्हा माफी नसते तेव्हा नातं भूतकाळात अडकतं. नवीन सुरुवात होऊ शकत नाही. समोरच्याला बदलण्याची संधी मिळत नाही. नातं भार बनतं. माफ करणं म्हणजे स्वतःला मोकळं करणं, नाहीतर नातं कायम जखमी राहतं. दहा. स्वार्थ. फक्त माझं विचार करणं नातं तोडतं. समोरच्याच्या भावना दुर्लक्षित होतात. निर्णय एकतर्फी घेतले जातात. सुख स्वतःचं महत्त्वाचं वाटतं. त्याग करण्याची तयारी नसते. नातं म्हणजे दोघांचा प्रवास आहे. एकाच व्यक्तीवर भार टाकला की तो थकतो. स्वार्थ वाढला की समतोल बिघडतो आणि समतोल बिघडला की नातं ढासळतं. प्रेमात देणं जास्त असतं, घेणं आपोआप येतं. पण फक्त घेण्याची सवय लागली की नातं रिकामं होतं. स्वार्थ कमी आणि समजूत जास्त असली की नातं टिकतं, नाहीतर ते संपतं. एवढंच लक्षात घ्या की नातं एका दिवसात तुटत नाही, ते हळूहळू तुटतं. न बोललेल्या शब्दांनी, न दिलेल्या वेळेमुळे, न समजलेल्या भावनांमुळे. नातं वाचवायचं असेल तर प्रेम पुरेसं नाही, समजूत, आदर, संवाद आणि त्यागही हवा. कारण शेवटी नातं जपायला दोघं लागतात, पण तोडा.